Ahilyanagar ते Chhatrapati Sambhajinagar महामार्गाची सध्या प्रचंड दुरावस्था झाली आहे. त्यातल्या त्यात Newasa ते Ahilyanagar या जवळपास पन्नास किलोमीटर अंतरावर रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे प्रवाशांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतंय. छत्रपती संभाजीनगरहून पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांची मोठी वर्दळ रस्त्यावर असते. त्यातच या Ahilyanagar मनमाड महामार्गाच्या दुरुस्तीकरता महामार्गावरील अवजड वाहतूक Chhatrapati Sambhajinagar महामार्गाकडे वळवण्यात आल्यानं Chhatrapati Sambhajinagar महामार्गाची देखील दयनीय अवस्था झाली आहे. पाच तासांच्या प्रवासाला जवळपास नऊ तास लागल्याचं प्रवासी सांगतायत. त्यातच वाहनांचं नुकसान होत आहे, सोबतच दररोज अपघात होत असतात, त्यामुळे अनेकांना आपला जीव यामध्ये गमवावा लागला.
काय करावं आता, हे रस्तेच चांगले नाही, गाड्याला सुद्धा चालता येईना आम्हाला, गा मोटरसायकलला चालता येईना. मग आता दवाखान्यात जायला आम्हाला प्रॉब्लेम आले बुवा, आता काय करावं, लय खड्डे पडलेत रस्ते. ते रस्ता नीटनेटका करू ते पण आता जर एक माणसाला माणसं पडून राहिले, उलटे पालते पडून राहिले, गाड्या उलट्या पालत्या पडून राहिले, रस्ताच चांगला नाही, गाडीला चालायला सुद्धा रस्ता नाही.
त्रास होतो म्हणजे आम्हाला जायला अर्धा तासाच वेळ एक तास लागत आहे. रोजचं जाणं आहे नगरला आमचं, आणि एक तास लागतोय नगरला सोळा किलोमीटर अंतर काटायला. रस्ता क्लिअर काल झाला पाहिजे.
अक्षरशः चालता येत नाही, माणसाला सुद्धा चालता येणार नाही असे खड्डे. गाड्या लाईनीच्या लाईन लागताय मागं. आम्ही कायम येतो जातोय, आम्हाला कायमचा त्रास होतोय. आधी सरकारने याच्यात लवकरात लवकर याचा दुरुस्ती करण्यात यावी.
दरम्यान याच ठिकाणाहून आमच्या प्रतिनिधींनी आढावा घेतलाय, आपण पाहूया.
Ahilyanagar Chhatrapati Sambhajinagar महामार्गाची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. त्यातल्या त्यात Newasa पासून ते Ahilyanagar पर्यंतचा जो रस्ता आहे त्याची खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये दुरावस्था झाल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे जे आहे Chakan M I D C असेल, त्याचबरोबर Chhatrapati Sambhajinagar M I D C या दोनही एम I D C वरती परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण चाकणहून मोठ्या प्रमाणामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे जे वस्तू आहेत तर त्या एम I D सीतल्या येत असतात आणि त्याचं या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान होताना दिसत असतं. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी निधी मंजूर झाल्याचं जे आहे लोकप्रतिनिधींकडून सांगितलं जात आहे. मात्र पावसाचा व्यत्यय या रस्ता दुरुस्तीमध्ये होताना दिसतो आहे आणि त्यामुळे प्रचंड प्रवाशांना जो आहे तर तो त्रास सहन करावा लागतोय. कॅमेरा पर्सन प्रसाद सह Sunil Bhongale, ABP Majha, Newasa, Ahilyanagar.